तर मित्रांनो, नुकतंच आता पेडगाव हिंद केसरी मैदान पार पडलं आणि त्यात आता जस्ट फायनल झाली आणि त्यात एक नंबरचा मानकरी हा आपला हिंद केसरी लखन झाला आहे. तर आपल्यासोबत त्याची टीम आहे. दादा, काय सांगाल, काय आनंद आहे?
खूप आनंद झाला आज.
हां.
एका धावून इथे 3-4 बैल फायनलला होते. एक नंबर झाला, 3-4 नंबर झाला, 4 आणि 5 झाला. खूप आनंद झाला.
कसं वाटतंय आज एवढं मोठं मैदान?
म्हणजे मैदान 1000 गाड्यातून पळणं म्हणजे सगळ्यात मोठं तुमच्या इकडे मानाचं मैदान म्हणते पेडगावला.
नक्कीच मानाचं मैदान हिंद केसरीचा तुमचा आज म्हणजे थोडक्यात हिंद केसरीचा टॅग लागला त्याला, म्हणजे काय?
हो लागलं म्हणजे आता त्याला आयुष्यात कधी बी हिंद केसरी तर त्याची ओळख राहील.
हां हां, बरोबर. हिंद केसरी लखन म्हणून आता इथनं पुढे तो नावारूपाला ना.
लोक
आणि आज म्हणजे दोन गाडी टॉपचीच होती तुमची, बकासूर आणि लखन. काय कसं पाहिली, काय सांगाल?
गाडी चांगली पाहिली, गटाला थोडी वाईज कमी गती होती गाडीला, पण सेमीला आणि फायनलला गाडी एक नंबर पाहिली.
हम्म, हम्म. हम्म.
जेव्हा सेमीला गाडी पळाली ना तेव्हा आम्ही म्हणलं गाडी एक नंबर करणार आहोत.
हम्म, हम्म. नक्कीच. आणि लखनबद्दल काय सांगाल? ज्यावेळी उत्सुकता सगळ्यांना महिना अगोदर पोहोचली होती की सगळ्यांचे बॅनर पण लागले जाता की लखन आणि बकासूर पळणार, पण नक्की पळणार काही माहित नव्हतं. पण तुम्ही एक सुखद धक्का दिला आज सकाळी आल्या आल्या. काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही नाही, आम्ही पहिलेच 15 दिवस आधीच पायरा केलेला आम्ही.
कारण बॅनर पण तुमचे पडत होते, पण नक्कीच प्रेक्षकांना संभ्रम होता हा.
हो, नाही, लोकांना असं सांगायचं होतं फक्त का बाबा ही गाडी पळणार नाही काय, आणि परत हे केलं.
हा हा, बरोबर. आणि आज काय खुशी आहे तुमची आज? आज तुमच्या दावणीचे मला वाटतं 3-4 बैल राहिलेत, म्हणजे तुम्ही एवढ्या लांबून येऊन आज पश्चिम महाराष्ट्र घाटातली बैल पळतात, पण एकाच दावणीचे एवढे बैल आणणं म्हणजे म्हणजे जोक नाहीये हा.
आज लय आनंद झाला आम्हाला.
मग काय सांगाल त्याच्याबद्दल तुम्ही?
आम्हाला लय आनंद झाला आज, आमचे तिन्ही पण बैल फायनलला राहिले तर.
4 बैल आमच्या संभाजीनगरला फायनलला.
4 बैल राहिलेत, म्हणजे हिंद केसरीचा मान 4 बैलांनी तुमच्या आज एकाच दावणीतल्या बैलांनी मिळवलाय. काय सांगाल आता पुढचं लखनचं नियोजन कसं असणार काय?
हे नियोजन तर नवीनच असणार पुढच्या मैदानाला. सगळ्याला लाभ भेटला पाहिजे. आपला बैल पळतो म्हणून सगळ्याला बैल आपला भेटायला पाहिजे पळायला. एकाला पळून चालत नाही, सगळ्याला भेटायला पाहिजे.
बरोबर, नक्कीच नक्कीच. आता पुढच्या कोणत्या मैदानात दिसेल काय?
तर 26 तारखेला दिसेल तुम्ही.
26 तारखेला.
अहो, मग पावसानं <laughs> साथ दिली तर 26ला दिसेल.
खरं,
निसर्गाचं वातावरण आहे आता, त्याच्यावर आहे सगळं.
बरोबर.
26ला दिसेल, 30ला बिनजोडला दिसणार, 2ला बी दिसणार, निसर्गानं साथ दिली तर.
आता बिनजोडचं नियोजन कसं करता सध्या, म्हणजे काय आता बिनजोडचं तुम्हाला कसं वाटतं?
नियोजन काय आता ते मोहन शेठ रामभाऊ बदलापूर त्यांच्याकडेच मुंबईला बिनजोडचं नियोजन होतं. त्यांच्या आणि आमच्या नावावर गाडी पळते मुंबईला. मुंबईला 5 गुलाल केले पाहिजे.
पण फेऱ्याचं मैदान आणि बिनजोडचं मैदान तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला काही फरक पडत नाही, फेऱ्याचा असो बिनजोड सेकंड आम्ही पळणार, कुठं पण पळणार.
आणि तुमच्या इकडच्या मैदानाला जाणार का नाही म्हणजे आता?
आता आमच्या इकडे कसं आहे, आता आमच्या तुमच्या इकडे आमचं मैदान चालू आहे, मग आमच्या इकडे पळायचं. तुमच्या इकडे एखादं मोठा मैदान असलं तर तुमच्या भागात यायचं.
आणि नुकतंच तुम्ही सांगितलं होतं की लखनला मागणी आली होती, काय की काय काय झालं?
आता मागणी तर भरपूर आली, सगळ्याला माहित आहे कितीची आली ते सगळ्याला माहितच आहे, पण मालक बैल देत नाही आमचा सरासरी.
नक्कीच एक मालकाचं जीवापाडच प्रेम असतं बैलावर.
जीव म्हणजे पैशाला कोणी विचारत नाही आज.
हा.
ठीक आहे, आम्ही इकून बी दिला तर दिल्यानंतर तुम्ही आमच्याजवळ येणार आहे का?
बरोबर, नक्कीच, कारण दावणीला बरोबर, नक्कीच नक्कीच.
आज बैलामुळं तुम्ही आमच्याजवळ येत आहे. हो,
आणि आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कसं वाटलं मैदानात?
नियोजन एक नंबर होतं. 1 वाजे 1:30 वाजेपर्यंत 100 चांगलं सगळं.
सकाळी किती वाजता आला होता काय?
7 वाजता आलतो.
बरोबर, नक्कीच. जास्त वेळ घेत नाही. आज तुमचा लखन हिंद केसरी झाला आहे आणि अजूनही तो आता सप्त हिंद केसरीपर्यंत पोहोचेल, कारण आता घाट तो गाजवतोय, चांगले मैदान गाजवतोय. तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद.